सालाबादप्रमाणे याही वर्षी चिंचखेड इथं तुलसी विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. चिंचखेड येथील तुलसी विवाह सोहळा नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. दरवर्षी या तुलसी विवाह सोहळ्याला जिल्हाभरातून लोक उपस्थिती लावतात, परंतु यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाल्यानं चिंचखेड ग्रामस्थांनी एकत्र येत यावर्षीचा तुलसी विवाह सोहळा साधा आणि गावापुरताच करण्याचा निर्णय घेतला. तीन नोव्हेंबर रोजी रात्री सात वाजता पुरोहितांच्या उपस्थितीत मंगलाष्टकात हा विवाह सोहळा चिंचखेडकरांच्या प्रचंड उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आले होते. विवाह साधा असला तरी चिंचखेडकरांची उपस्थिती लक्षणीय होती. बघूया या विवाह सोहळ्याचे अप्रतिम दृश्य.
गिरिजातकं सुवरदं विघ्नेश्वरवोदरं ग्रामो ग्रामे राजन नाम गणपति संस्थापितो कुर्यात् सदा मङ्गलं शुभलग्न सावधान.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.